सुंदर विचार. शहर आणि खेडेगाव यातील फरक. मास्तर वर्गात मुलांना शिकवत असताना त्यांनी मुलांना एक अजब प्रश्न विचारला. सांगा बरं मुलांनो, गाव आणि शहरातील फरक काय आहे? सर्व मुले विचार करू लागली. एक मुलगा थोडा वेळ विचार करून उत्तर देण्यासाठी हात वर करू लागला. मास्तरांनी त्याला उत्तर देण्यास सांगितले असता मुलाने असे काही उत्तर दिले की मास्तरांचे मन गहिवरून आले. काय होतं त्या मुलाने दिलेलं उत्तर? तर ऐका. सर, गाव म्हणजे घरासमोर अंगणात शेणाचा मारलेला सडा आणि दारासमोर असलेलं तुळशीचं वृंदावन व त्यात फुललेली तुळस. आणि शहर म्हणजे दरवाजाच्या बाहेर चप्पलची रॅक आणि मग दरवाजा. घराच्या अगदी शेवटी कुठेतरी भिंतीवर ठेवलेल्या एका कुंडीतील तुळस. गावात गाईच्या धारा काढलेलं शुद्ध दूध, तर शहरात पॅकिंगचं पिशवीत असलेलं दूध. गावात कौलारू मातीची घरं, पण हवा मात्र मोकळी. आणि शहरात आकाशाला उंच उंच भिडणाऱ्या इमारती, पण हवा मात्र AC आणि फॅनची. गावात गायी गोठ्यामध्ये बांधलेल्या आणि वासरं त्यांच्या आजूबाजूला बागडणारी. कुत्री मोकळी घराचं शेताचं रक्षण करायला. त्याउलट शहरात गायी मोकळ्या आणि कुत्री घरात बांधलेली. सर, गावात मळ्यातला ताजा भाजीपाला, तर शहरात पाणी मारून मारून ताजा ठेवलेला भाजीपाला. सर, गावात कुणाची भांडणं झाली तर सोडवायला अख्खी गल्ली जमा होणार, तर शहरात शेजारी भांडण होत असल्याचा आवाज ऐकून लगेचच दरवाजा लावला जाणार. गावात मंदिरापुढं व जिल्हा परिषद शाळेपुढं खेळणारी मुलं, शहरात बगीचात खेळणारी मुलं. गावात कुणाच्या घरी कोणताही कार्यक्रम असो, जेवणाचं आवतान सगळ्या गावाला. आणि शहरात कार्यक्रमात फक्त नातेवाईक आणि तेही जवळचेच. गावात वर्षातून एकदाच यात्रा, आत्या, मामा, मावशी, बहीण सर्व मज्जा करणार. तर शहरात दररोज यात्रा, पण बोलावणं मात्र कुणालाच नाही. गावात दररोज चुलीवरच्या खरपूस भाजलेल्या भाकरीवर आम्ही ताव मारतो, तर शहरात 2-3 महिन्यातून चुलीवर बनवलेलं जेवण खाण्याकरता हॉटेलात जावं लागतं. गावातली पोरं अंगणवाडीत जाऊन मज्जा करतात, मोकळ्या मैदानात खेळतात, ओरडतात, शिकतात, भांडणं करतात, रडतात. मुगाची खिचडी, वाटाण्याची उसळ आणि सुकडी मित्रांसंग पोटभर खातात, मग हसत हसत घरी येतात. तर शहरातील मुलं शाळेत जातात, पण खेळतात मात्र चार भिंतीच्या आत. घरून नेलेला डब्बा जसा काही तसा थोडाफार खातात, पण ओरडणं नाही आणि बागडणंही नाही. गावात आजी बाबासोबत काका काकू, नाना नानी, आईवडील सर्व बहीण भावंड एकाच घरात राहतात. शहरात आईवडील आणि त्यांची मुलं सोबत राहतात. त्यांना आजी आजोबांचं प्रेम फक्त सुट्टीत गावात आल्यावर मिळतं. गावात आजही घर छोटं, पण त्यात राहणारी माणसं जास्त. शहरात घर मात्र मोठं, पण राहणारी माणसं जेमतेम. शहरात गरिबांची मुलं अनाथ आश्रमात आणि श्रीमंतांचे आईवडील वृद्धाश्रमात राहतात.
सर, मला माहीत आहे शहरात खूप काही व्यवस्था खेडेगावापेक्षा प्रगतशील आहे. जसं मोठे दवाखाने, मोठ्या मोठ्या शाळा, बस, रिक्षा, ट्रेन सर्व काही गावापेक्षा जास्त प्रमाणात अनुभवायला मिळेल. पण तरीही खेडेगावाची सर अजूनही शहराला नाही बरं का.